Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये आधार पे उधार. एल ई डी टी व्हीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, टी व्ही, फ्रीज आणून द्या, नवीन घेऊन जा. एक्सचेंज ऑफर. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, L E D T V, fridge, washing machine खरेदीवर वीस टक्के सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
बेळंकीच्या रुग्णालयात पुन्हा माणुसकीचा घात, सलाईन लावून डॉक्टर गायब, रुग्ण असहाय. मिरज तालुक्यातील बेळंकी गावात असलेल्या ग्रामीण रुग्णालयात पुन्हा एकदा धक्कादायक आणि हृदय हेलावून टाकणारा प्रकार समोर आला. रुग्णालयात उपचारासाठी दाखल झालेल्या काही रुग्णांना सलाईन लावण्यात आली आणि थोड्याच वेळात वैद्यकीय अधिकारी रुग्णालयातून गायब झाले. रुग्ण श्वास घेऊन जगत होते, पण त्यांच्यावर लक्ष ठेवायला कोणीच नव्हतं. या घटनेमुळे संपूर्ण गाव हादरून गेलं आहे. उपसरपंच संतोष कांबळे व ग्रामपंचायत सदस्य महेंद्र कांबळे यांनी या प्रकाराचा थेट उघड केला असून या संपूर्ण प्रकाराचा व्हिडिओही चित्रित करण्यात आला आहे. सर्पदंश व इतर तातडीच्या उपचारांसाठी दाखल झालेल्या रुग्णांना सलाईन लावण्यात आली होती, पण सलाईननंतर डॉक्टर कुठे गेले, त्यांना कोणती तातडीची गरज लागली आणि रुग्णांची काळजी घेणं कोणाच्या जबाबदारीत होतं, हे सारेच प्रश्न अनुत्तरित आहेत. याच गावात खाजगी कार्यक्रमात डॉक्टर व्यस्त होते आणि ते रुग्ण हेलवत होते. गावात चर्चांचा विषय ठरलेली गोष्ट म्हणजे संपूर्ण कर्मचारी वर्ग एका खाजगी कार्यक्रमात सहभागी असल्याचं बोललं जातंय. म्हणजेच रुग्णालय चालू होतं, पण जबाबदार कोणीच नव्हतं. बातम्या दाखवा, काय होणार, अधिकारी बोलले होते आणि खरंच काही झालं नाही. या रुग्णालयातील ही पहिलीच घटना नाही. यापूर्वी बहुतांश वेळा हा प्रकार घडला आहे. काही महिन्यांपूर्वी सुट्टीचं कारण देत लसीकरण बंद केल्याचा प्रकारही इथेच घडला होता. तेव्हा संबंधित वैद्यकीय अधिकारी यांनी खुलेआम माध्यमांना सांगितलं होतं, बातम्या दाखवा, काय होणार, आणि खरंच काहीच झालं नाही. कोणत्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून या गंभीर प्रकारांवर दखल घेतली गेली नाही. ग्रामस्थांनी वारंवार आवाज उठवला, तक्रारी केल्या, पण सगळं वाऱ्यावर गेलं. या प्रकारांकडे दुर्लक्ष होत असल्याने आता गावकऱ्यांच्या मनात खोल संशय तयार झाला आहे. या निष्काळजी डॉक्टरांना वरून कोणी संरक्षण देतंय का? त्यावर कोणाचा पाठिंबा आहे का? आणि मुळात रुग्णांच्या जीवाशी खेळण्याचा अधिकार या अधिकाऱ्यांना कुणी दिला? यापेक्षा सर्वात गंभीर प्रश्न म्हणजे या असंवेदनशील आणि बेफिकीर अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे एखाद्याचा जीव गेला तरच यंत्रणा जागी होणार आहे का?